हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज बावीस ऑगस्ट, वार आहे गुरुवार आणि आज आहे श्रावण संकष्टी चतुर्थी. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी येते आणि प्रत्येक महिन्यातलं चतुर्थीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. तर चतुर्थी ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित असते आणि गणपती बाप्पा हे महादेवांचे लाडके पुत्र आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता म्हणून सुद्धा ओळखले जातात. जो व्यक्ती खऱ्या भक्तिभावाने व्रत करून बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीच्या मनातल्या सर्व इच्छा या पूर्ण होतात आणि म्हणूनच बाप्पांना इच्छापूर्ती देवता असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी व्रतासोबतच आणि गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय सुद्धा करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आज प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर गणपती बाप्पांना एक अशी वस्तू तुम्हाला अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या मुलाबाळांचं कल्याण हे झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न हे नष्ट होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होईल, मुलांना यशाची प्राप्ती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी दोन उपाय शेअर करणार आहे. हे दोनही उपाय आपल्या मुलांसाठी आपल्याला करायचे आहेत. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही दोन्ही उपाय करा किंवा या दोनपैकी तुम्ही एक उपाय जर तुम्हाला करणं शक्य असेल तर तुम्ही एक उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर पहा, गणपती बाप्पा हे सर्वप्रथम पूजनीय आहेत. त्याच प्रकारे गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता सुद्धा मानले जातात. गणपती बाप्पा हे अतिशय हुशार आणि बुद्धी असणारे देवता मानले जातात आणि म्हणूनच प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला जेव्हा आई वडील हे व्रत करत असतात तर त्या व्रताचं फळ हे आपल्या मुलाबाळांना सुद्धा प्राप्त होत असतं. हे व्रत आई वडिलांनी केल्यामुळे मुलांची प्रगती होते, मुलांच्या आयुष्यातील सर्व संकट दुःख नष्ट होऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलांना यश मिळतं आणि म्हणूनच बरेच जण हे व्रत करत असतात. तर या चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा खूप जास्त प्रमाणात जागृत असतं आणि म्हणूनच या दिवशी आपण व्रतासोबतच गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही उपाय जे आहेत तर ते करायचे असतात, म्हणजे त्या उपायांचा आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं.
आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुला मुलींसाठी सर्वांसाठी तुम्हाला करायचा आहे. तुमची मुलं जर शाळेत जात असतील, मुलांचा अभ्यासात मन लागत नसेल, मुलांना अभ्यास करावासा वाटत नसेल किंवा मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नसेल, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, मुलं भरपूर शिकलेली आहेत पण ते घरीच आहेत, त्यांना नोकरी प्राप्त होत नाही, त्याचबरोबर मुलं हट्टीपणा चिडचिडेपणा करत असतील, मुलं मोठ्यांचं सांगितलेलं ऐकत नसतील किंवा मुलांना जर वाईट वळण व्यसन लागलेलं असेल तर यासारख्या सर्व अडचणी मुलांच्या दूर होण्यासाठी, मुलांची सर्व संकटं नष्ट होण्यासाठी आणि मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळवण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहिला उपाय हा तुम्हाला हिरव्या मुगाचा करायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थीला या हिरव्या मुगाचा उपाय करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एकशे आठ हिरवे मूग लागणार आहेत. जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर तुम्हाला एकशे आठ एकशे आठ असे हिरवे मूग घ्यायचे आहेत. मूग चांगले घ्या, खराब झालेले किंवा काळे पडलेले असे मूग तुम्हाला घ्यायचे नाही आहेत, तर चांगले हिरवे मूग पाहून अखंड तुम्हाला घ्यायचे आहेत. घरामध्ये तुमच्या जर तीन मुलं असतील तर एकशे आठ एकशे आठ आणि एकशे आठ असे तुम्हाला वेगवेगळे हिरवे मूग घ्यायचे आहेत. सोबतच तुम्हाला एक हिरव्या रंगाचा कपडा सुद्धा लागणार आहे. तर एकशे आठ हिरवे मूग या कपड्यामध्ये बसतील एवढ्या साईजचा तुम्हाला जो कपडा आहे तर तो घ्यायचा आहे. हिरवा कपडा आणि हिरवे मूग तुम्हाला घेऊन गणपती बाप्पांच्या समोर बसायचा आहे. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरामध्येच घरामध्येच करायचा आहे. त्यामुळे देवघरामध्ये तुम्हाला सर्वप्रथम दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. आता हिरवा कपडा जो आहे तर तो गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला अंथरायचा आहे. एका वाटीमध्ये हिरवे मूग तुम्हाला घ्यायचे आहेत. हिरवे मूग तुम्हाला तुमच्या हातामध्ये म्हणजे उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि ओम गण गणपते नमः असं तुम्हाला मंत्र म्हणायचं आहे. हिरव्या रंगाचा कपडा तुम्हाला जो आहे तर तो पसरून ठेवायचा आहे आणि हिरवे मूग जे आहेत तर ते तुम्हाला त्या कपड्यावरती अर्पण करायचे आहेत. अर्पण केल्यानंतर तुम्हाला बाप्पांकडे तुमच्या मुलांची जी काही अडचण असेल किंवा तुमची जी काही मुलांची इच्छापूर्ती असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करत असाल तर तशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. पुन्हा दुसरा हिरवा मूग तुम्हाला घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः हा प्रभावी मंत्र म्हणायचा आहे आणि हिरवा मूग हा तुम्हाला या कपड्यावरती ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला एकशे आठ वेळेला हा मंत्र म्हणायचा आहे आणि एकशे आठ वेळेला तुम्हाला बाप्पांकडे तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. यानंतर हिरव्या मुगाची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे. दोन मुलं असतील तर एका मुलासाठी तुम्ही हा उपाय करून झाल्यानंतर ती पोटली बांधून साईडला ठेवायची आहे आणि यानंतर लगेच दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी करू शकता किंवा अगदी झोपण्यापूर्वी सुद्धा तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आता ही हिरव्या रंगाची जी पोटली आहे तर ती तुम्हाला काही वेळासाठी बाप्पांच्या समोर ठेवायची आहे. यानंतर ही पोटली तुम्हाला उचलून घ्यायची आहे आणि जिथे तुमची मुलं झोपतात तर त्या मुलांच्या उशीखाली तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे.
तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर मुलांच्या एखाद्या घरातल्या वस्तूजवळ किंवा त्यांचे कपडे असतील, गादी असतील, बेड असेल तर त्या वस्तूजवळ तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. संपूर्ण रात्रभर ही पोटली तुम्हाला मुलांच्या जवळ ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या शुक्रवारी सकाळी उद्या लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. एकवीस दुर्वांची जोडी तुम्हाला घ्यायची आहे आणि ही हिरव्या मुगाची जी पोटली आणि एक जास्वंदाचं फूल तुम्हाला जर मिळालं तर घ्या. तर अशा या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जाताना तुम्हाला एखादा नैवेद्य सुद्धा तुम्ही जाऊन घेऊन जाऊ शकता. सर्वप्रथम तुम्हाला तिथे गेल्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दुर्वा तुमच्या हातावरती म्हणजे बाप्पांच्या हातावरती तुम्हाला अर्पण करायचे आहेत, नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि यानंतर हिरव्या रंगाची जी पोटली आहे त्यामधले हिरवे मूग हे तुम्हाला काढून बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहेत. तुम्हाला मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे आणि तिथेच मंदिरामध्ये बसून तुम्हाला एक वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. तर असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय जर तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्हाला दुसरा अजून एक मी उपाय सांगणार आहे, तर तो सुद्धा तुम्ही केला तरी सुद्धा चालेल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकवीस शमीची पानं आणि एकवीस दुर्वा आणि एक जास्वंदाचं फूल अशा तीन ज्या वस्तू आहेत तर त्या लागणार आहेत. शमीची पानं म्हटली की बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ही पानं नक्की असतात कशी. तर बघा, कुठलंही तर शमीचं जे पान आहे ज्याला आपण सौंदड असं म्हणतो बरेच जण, तर या झाडाची तुम्हाला एकवीस पानं घ्यायची आहेत. तर पहा, आता श्रावण महिना हा चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये ही पानं आपण शिवलिंगावरती म्हणजे महादेवांना सुद्धा अर्पण करत असतो. म्हणून जिथे कुठे फुलं मिळतात तिथे तुम्हाला ही शमीची पानं विकायला दिसतील आणि तिथूनच तुम्हाला ही एकवीस पानं घ्यायची आहेत. एकवीस दुर्वा आणि जास्वंदाचं फूल या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. सोबतच मुलांना सुद्धा घेऊन जा. गेल्यानंतर या वस्तू बाप्पांना तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. दुर्वा अर्पण करत असताना पायाजवळ बाप्पांच्या अर्पण करू नका, तर तुम्हाला बाप्पांच्या हातावरती त्या अर्पण करायच्या आहेत. दुर्वा या गणपती बाप्पांनी सेवन केल्या होत्या आणि त्या अमृता समान मानल्या जातात, म्हणून पायाजवळ अर्पण करू नका, तर हातावरती तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतर तुम्हाला बाप्पांकडे आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे आणि तिथेच तुम्हाला बसून तीन वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. तर गणपती अथर्व शीर्ष हे गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. जो व्यक्ती नित्य नियमाने अथर्व शीर्षाचं पठण करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातील अडथळे हे पूर्णपणे नष्ट होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दोन्ही उपाय करायचे आहेत किंवा जर तुम्हाला एक करणं शक्य असेल तर तुम्ही एक सुद्धा उपाय केला तरीही चालेल. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.